मराठीतील सोपी सुंदर मुलींची नावे. गायत्री. गायत्री या नावाचा अर्थ आहे वेदांची जननी. हर्षदा. हर्षदा या नावाचा अर्थ आहे आनंद देणारा. इंदिरा. इंदिरा या नावाचा अर्थ आहे देवी लक्ष्मी. इशिता. इशिता या नावाचा अर्थ आहे श्रेष्ठ. जान्हवी. जान्हवी या नावाचा अर्थ आहे गंगा नदी. ज्योती. ज्योती या नावाचा अर्थ आहे ज्योत, प्रकाश. काजल. काजल या नावाचा अर्थ आहे सौंदर्य. कविता. कविता या नावाचा अर्थ आहे कविता. लता. लता या नावाचा अर्थ आहे लता, द्राक्षांची वेल. माधुरी. माधुरी या नावाचा अर्थ आहे गोडवा, मध. मानसी. मानसी या नावाचा अर्थ आहे बुद्धिमत्ता. मीरा. मीरा या नावाचा अर्थ आहे भगवान श्रीकृष्णाचे भक्त. नेहा. नेहा या नावाचा अर्थ आहे प्रेम, आपुलकी. निशा. निशा या नावाचा अर्थ आहे रात्र, स्वप्न पाहणारा. पल्लवी. पल्लवी या नावाचा अर्थ आहे नवीन पाने, कोंब येणे. प्रांजल. प्रांजल या नावाचा अर्थ आहे साधे, प्रामाणिक. रचना. रचना या नावाचा अर्थ आहे निर्मिती, व्यवस्था. रेखा. रेखा या नावाचा अर्थ आहे रेषा, सीमा. सागरिका. सागरिका या नावाचा अर्थ आहे लाट, महासागर. शालिनी. शालिनी या नावाचा अर्थ आहे नम्रता, गृहिणी. श्रद्धा. श्रद्धा या नावाचा अर्थ आहे श्रद्धा, भक्ती. स्मिता. स्मिता या नावाचा अर्थ आहे हसणे. स्नेहल. स्नेहल या नावाचा अर्थ आहे मैत्रीपूर्ण, प्रेमळ. सोनाली. सोनाली या नावाचा अर्थ आहे सोनेरी, सौंदर्य. स्वाती. स्वाती या नावाचा अर्थ आहे एक तारा, शुद्ध. तन्वी. तन्वी या नावाचा अर्थ आहे नाजूक, सुंदर. त्रिशा. त्रिशा या नावाचा अर्थ आहे तहान, इच्छा. उर्मिला. उर्मिला या नावाचा अर्थ आहे लाटा, जादूगार. वैष्णवी. वैष्णवी या नावाचा अर्थ आहे भगवान विष्णूचा भक्त. वर्षा. वर्षा या नावाचा अर्थ आहे पाऊस. वीणा. वीणा या नावाचा अर्थ आहे वाद्य, देवी सरस्वती. विद्या. विद्या या नावाचा अर्थ आहे ज्ञान, शिक्षण. यशस्वी. यशस्वी या नावाचा अर्थ आहे प्रसिद्ध. ऐश्वर्या. ऐश्वर्या या नावाचा अर्थ आहे समृद्धी, संपत्ती. अनन्या. अनन्या या नावाचा अर्थ आहे अद्वितीय, अतुलनीय. अर्चना. अर्चना या नावाचा अर्थ आहे पूजा, नैवेद्य. भाविका. भाविका या नावाचा अर्थ आहे हितचिंतक, श्रद्धाळू. चित्रा. चित्रा या नावाचा अर्थ आहे चित्र. दिव्या. दिव्या या नावाचा अर्थ आहे देवी, स्वर्गीय. हेमा. हेमा या नावाचा अर्थ आहे सोनेरी, सुंदर. ईश्वरी. ईश्वरी या नावाचा अर्थ आहे देवी पार्वती, सर्वोच्च. काव्या. काव्या या नावाचा अर्थ आहे काव्यात्मक, कविता. लीना. लीना या नावाचा अर्थ आहे समर्पित, संयुक्त. मैथिली. मैथिली या नावाचा अर्थ आहे मिथिलाची राजकुमारी सीता.